म्हणजे नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Baymanusमध्ये. खरं तर आपण आहोत जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी पट्ट्यामध्ये नाणेघाट परिसरामध्ये आणि याच परिसरामधून माझ्यासोबत आहेत सुभाषदादा आढारी. दादा, तुमचं स्वागत आहे Baymanusमध्ये. खरं तर दादांची ओळख काही सांगण्याची गरज नाही, कारण या परिसरात येणारे राज्यभरातले जे काही ट्रेकर असतात त्यांना प्रेमाचे चार घास खाऊ घालण्याचं काम जी मंडळी करतात त्यातलं एक दादांचं नाव आहे. स्वतःला एक ट्रेकिंगची आवड असलेला माणूस आणि यासोबतच ग्रामीण संस्कृती जपणारा हा माणूस आहे. अनेकांना अनेकांनी ज्यावेळेस नाणेघाट परिसरात आले असेल त्यावेळेस या माणसाच्या घरी मुक्कामसुद्धा केला असेल. पण आज मी एका वेगळ्या कारणासाठी त्यांना त्यांच्या घरी घेऊन आलेलो आहे. आपण जर माझ्यासोबत पाहिलं तर इकडे त्यांची आई आहे आणि या बाजूला त्यांचे वडील आहेत. खरं तर नेमकी ग्रामीण भाग म्हटलं तर एक वेगळी शैली असते, परंपरा असते. नेमकी काय आहे हे सगळं जाणून घ्यायचं आहे मला. दादा, तुमचं स्वागत. जसं मी म्हटलं, आपण तुम्ही जसं सांगितलं का तुमच्या आईवडिलांमध्ये काही कला आहेत वेगळ्या प्रकारचे, जसं वडिलांनी तमाशामध्ये काम केलेलं आहे, गायक म्हणून ते चांगले आहेत, आवाज चांगला आहे. नेमकी काय त्यांची ओळख कशी आहे, तुमचे वडील म्हणून काय सांगाल?
नाही. हॅलो, हे मी सुभाष सखाराम आडारी, हे माझे वडील आहेत. ते जनावरं वळताना किल्ल्याचे जे पायल त्याच्यावरती गाणे रचत होते. ते जीवधनचं बी त्यांनी गाणं रचलेलं आहे. तर वडील एकदम म्हणजे तसे जुन्या काळात सातवी शिकलेले वडील आहेत आणि त्यांच्यापासूनच मला नाणेघाटला घरगुती हॉटेल चालवण्याची प्रेरणा मिळाली मला.
आपण आता पुढे गप्पा मारूयाच, पण आता तुम्ही सांगितलं जीवधनवर गाणं त्यांनी रचलेलं आहे, आपण तेच गाणं एक कडवं दादांकडनं घेऊया.
हो. हो हो.
बाबा, तुमचं नाव सांगाल मला आणि पहिलं एक कडवं म्हणाल जीवधन किल्ल्यावरती,
सखाराम मानाचे आडारी.
आणि काय गाणं आहे ते म्हणा तुम्ही तुमच्या आवाजामध्ये.
जीवधन किल्ल्याचे मी सांगतो माहिती, सांगतो माहिती. त्याच्या पोटाखाली कळकीचा जंगल किती, दाजी ग दाजी ग या जी जी या जी जी जी.
आपण एक कडवं तुम्ही म्हणालात वयाच्या तुलनेमध्ये आज जरी तुम्ही पूर्ण पुढचा भाग मी नंतर घेईलच, तुमच्याशी परत एकदा तुमच्याशी गप्पा मारणार आहे, पण तुमच्याकडे मी पुन्हा येतोय.
किल्ल्या.
मला सांगा, जीवधन हा आज आपल्या जुन्नरमधले जे काही किल्ले आहेत त्यातला एक टॉपचा किल्ला आहे, महत्त्वाचा किल्ला आहे ट्रेकरसाठी, रॅपलिंगसाठी आणि व्हॅली क्रॉसिंगसाठी. अजून या गावचं वेगळेपण काय, जसं तुम्ही सांगितलं की बाबांनी तमाशात काम केलंय, तमाशातलं नेमकं त्यांचं काय काम असायचं? तुम्ही लहानपणी यांचा तमाशा पाहिलेला आहे का? आणि हा पंचक्रोशीत काय नावाने ती ओळख होती?
खेडेगावात आमच्या पहिले दांगडी म्हणून तमाशे असायचे आणि गावच्या खेडेगावच्या यात्रेला ते प्रत्येक थोडक्यात सुपाऱ्या म्हणजे कधी पाच रुपये दहा रुपये त्या काळातल्या शेवरेवडीवरती तमाशे करायचे लोक. तर राजपात्र म्हणून वडील गायचं काम आणि राजपात्र करायचे त्यावेळेस. आणि घाटघरला तसं वैशिष्ट्य तर भरपूर आहे. निसर्ग सौंदर्य खूप आहे. जीवधन किल्ला आहे शेजारी, सातवाहनकालीन नाणेघाट म्हणजे व्यापारी मार्ग आहे, रिव्हर्स वॉटरफॉल आहेत, धबधबे आहेत, फडके बंधारे आहे, म्हणजे असे बरेचसे ठिकाण आहेत.
पण एकेकाळी सह्याद्रीच्या ज्या रांगा होत्या नाणेघाट परिसराला, तुमच्या गावाला वृक्ष खूप कमी होत चालले दिवसेंदिवस या परिसरातले, तर याच्याबद्दल पण तुम्हाला कधी वाटत असेल ना ही पुन्हा एकदा झाडांची लागवड वाढली पाहिजे?
नाही. हो, आम्ही ग्रामपंचायतीने बी ठराव घेतले. आता बाहेरच्या बऱ्याचशा संस्था आलेल्या आहेत आमच्या गावामध्ये, ते झाडाचे झाड लागवड करतात. आता चऱ्या खोदायचं बी काम चालू आहे. मी स्वतः जवळजवळ हजार दीड हजार झाडं लावलीत. अशी गावात बी जे सामुदायिक गायरान आहे त्यांच्यावरती बी ग्रामपंचायतीने झाडं लावायची प्रक्रिया चालू केलेली आहे आता.
तुमच्या लहानपणी तुम्ही खूप मोठाली झाडं पाहिली असेल किंवा हिरवागार परिसर पाहिला असेल या परिसर?
हो, खूपच मोठाली म्हणजे जवळजवळ तीनशे तीनशे चारशे चारशे वर्षाची झाडं आहेत आमच्या जंगलामध्ये.
हां हां हां.
मोठाली झाडं आहेत, का उंबर आहे त्याच्यात, लोखंडी, असे बरीचशा जातीची झाडे आहेत. रायवळ झाडं खूप आहेत. सा साग नाही आहेत, पण आता जंगली पाहिले तर आवळं आहेत, तोरणं आहेत, आंबेळ आहेत, अशी आंबा, जांभळ, करवंद अशी बरीचशी खाण्याची बी झाडं बरीचशी.
सह्याद्रीचा हा सगळा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये एकेकाळी जो अपघात घडला होता खूप मोठा, एका विमान दुर्घटना, ती नेमकी काय होती, साधारण कुठल्या कालावधीत घडलेली, आणि तुमचे आई त्याच्यावरती खूप छान गाणं म्हणते, तर तो थोडा इतिहास सांगा नेमका.
हो. हो. ज्यावेळेस म्हणजे जवळजवळ स सदुसष्ट का बासष्टच्या काळामध्ये जे विमान पडलं होतं, त्याला आग लागली होती, ते येऊन दौंड्या डोंगरावरती पडलं. त्याला दोन्ही तिन्ही साईडने निमगिरी, तळमाचे आणि देवळे गाव आहे. पण आई त्याच्यावरती चांगलं सुंदर गाणं म्हणते, तुम्ही
नक्कीच
एवढीच होते मी तेव्हा त्या येवाईन
ऐकू शकता. हो.
नक्कीच नक्कीच.
पडलाय.
आपण आता आई सोबत गप्पा मारूया. आई पण खूप एक्सायटेड आहेत हे गाणं म्हणायला. आजी, तुमचं माझ्या ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. Baymanus नाव आहे. आपण आदराने गावाकडे म्हणतो ना, बाय माणसाने हे करू नये, बाय माणसाने ते करू नये. आज तुम्ही बाय माणूसवरती त्याच विमान दुर्घटनेवरती गाणं म्हणणार. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, तुमचं वय किती ते सांगा, आणि आम्हाला एकदा मस्त आवाजात हे गाणं होऊन जाऊ दे.
ती वय नाही ना सांगते येत.
ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी वय असेल.
हं.
नाव सांगा पूर्ण.
हां, नाव सांगा.
सकुबाई सखाराम आढारे.
हम्म, हम्म, हम्म.
गाणं.
काय गाणं आहे सांगा बरं आता, म्हणा मस्त तुमच्या आवाजात,
हं. पण मला आवाजच नाही ना आता निघत.
हा, जसं येईल तसं म्हणत म्हणत म्हणत.
जसं येईल तसं म्हणा, काय हरकत नाही.
पेटलाई वैन तळ्या कोथळ्यावरून वरून रे, हलवा काही झाला मड पांगरी खालून खालून रे, कागद फेकील गाव मडाच्या खोऱ्याला खोऱ्याला रे. उजेड पडला तळरानाच्या दऱ्याला दऱ्याला रे. पेटूर पेट पेटूर कपला याचा ड्रायव्हर एकला एकला रे. दमदेई मानसला ठेपिनेई मी तुम्हाला तुम्हाला रे. पडलाई वाईन दौंड्या देवाच्या माळाला माळाला रे. मोटरी गुतल्या राजूर जुरेच्या गाळाला गाळाला रे. पडलाई वाईन यांच्या लोटरी सुटल्या सुटल्या रे. राजूर वड्याला यांच्या मोटरी खुटल्या खुटल्या रे. मोटरी खुटल्या शिपायाला तर बारून बारा बारून बारा रे. निमगिरी गावामंदी उच पाट गलाची घरा याची घरा रे. इमान पडला चला मागवाली दाऊ येली दाऊ रे. पाटील बोलतो माझे अवगणीची गाई याची गाई रे. निघाल शिपाई वाटणारे गेलं नीट गेलं नीट रे. पाटलाचा भाऊ यांना पाये घरेव भेट याव भेट रे. पायी रेव भेट यांना नेले दोन बूट दोन बूट रे. शिपाई बोलतो यार पायऱ्याची काट चिकट रे. पाटील बोलेला गाई वाटती धोपट धोपट रे. आखाड महिन्यात पाणी पडे तो गाई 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 रे. खांदेव मुरदा शिपाई रडतो दाई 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 रे. आखाड महिन्यात पाणी टाकी तो उखळ्या उखळ्या रे. खांदेव मुरदा शिपाई मारी तो मुसळ्या मुसळ्या रे. तळमाचीच्या बाया सई मागती पाटलाक पाटलाक रे. वैनाचा मनी मनीच्या ग गाठल्यात गाठल्यात रे.
नाही नाही येत त्याला.
तर आपण बऱ्यापैकी म्हणजे आजींच्या वयाचा विचार करता ह्या सगळ्या गोष्टी गाण्यातून ह्या विमान अपघाताचा हा सगळा म्हणजे शब्द जर आपण ऐकले तर ई वाईन किंवा त्यातले काही साधे साधे शब्द आहेत ते ग्रामीण ढंगाचे होते आणि ते खूपच भावणारे होते. खरं तर ही दुर्घटना त्या काळात कुठली माध्यमं नव्हती सांगणारी, बातम्या सांगणारी. इतक्या वर्षापूर्वी वर्तमानपत्रामध्ये कदाचित कुठंतरी ती बातमी नॅशनल लेवलला आली असेल, पण हा अपघात ज्यावेळेस घडला तो अनेकांना कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे. त्या गावामध्ये एक जी शाळा आहे त्या शाळेमध्ये आणि त्या गावातल्या एका बाबांकडं या विमानाचे काही अवशेषसुद्धा अजून जतन करण्यात आलेले आहे. तर आजींनी तर आपल्याला दौंड्या डोंगराची कहाणी गाण्यातून सांगितलेली आहे. पुन्हा एकदा सुभाषदादांकडे जाणार आहे. दादा, मला एक सांगा, अजून काय बाबांना सांगता येईल आपल्याला आपल्यासोबत गप्पा मारताना, कशावरती ते तमाशा कलावंत होते? म्हणजे त्या काळातली लोकांचं प्रबोधन करण्याचं काम ही पिढी करत होती. खरं तर आज घराघरामध्ये टी व्ही आलेत, रेडिओ आलेत, मोबाईल आलेत, पण एकेकाळी कुठली माध्यमं नसताना ह्या माणसांनी गाव प्रबोधन करण्याचं काम केलं आहे. अजून काय बाबांना आणि बाबांची खासियत काय होती तमाशामध्ये काम करताना?
ते राजाचे पात्र करायचे, गणगवळण म्हणायचे. <clears throat> गाण्यात गाण्यात त्यांचा आवाजही सुंदर होता, गाणे चांगले म्हणायचे. पुन्हा ते विदूषकाचं पण ते काम करायचे. मग आता बी आणि बैल वगैरे वळता वळता ते गाणे पण रचायचे. म्हणजे पण ते काय असं कुठं दाखवत नव्हते, फक्त म्हणायचे आणि तेवढ्यापुरतं तेवढं गुणगुणायचे. आता पण ते म्हणू शकतात जीवधनवरती.
बरं, पुन्हा एकदा आपण बाबांकडनं जीवधनवरचं गाणं म्हणूया. बाबा, पुढचं राहिलेलं जीवधनवरचं जे तुम्ही परत एकदा तुमच्या आवाजात आम्हाला म्हणून दाखवा, जेवढं येते तेवढं.
जीवधन किल्ल्याची मी हो सांगतो माहिती, सांगतो माहिती. त्याच्या पोटाखाली कळकीचा जंगल किती, दाजी ग दाजी ग या दी दी या दी दी दी. किल्ल्यावर जाताना पायऱ्या लागतील किती, लागतील किती. दोन जागी रस्ता आहे अवघड किती, दाजी ग दाजी ग या दी. की त्याच्यावरती एक कोरीव लेणी दिसती, लेणी दिसती. जुना दरवाजापाशी गर्दी झाले पर्यटकाची, दाजी ग दाजी ग दी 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 दी. किल्ल्यावर जाऊन वेशी बांधल्यात किती, बांधल्यात किती. जिकडे तिकडे पाहता हिरवळ गोण्याच्या गवताची.
दम लागतो.
नक्कीच नक्कीच तुम्हाला आम्ही जास्त त्रास पण देणार नाही, पण ही जुनी जाणती माणसं आज गावखेड्यात अ, अगदी अ, वयाची अ, श- शेवटची वर्ष काही अ, जगतायत. अ, पंच्याण्णव वय बाबांचं आहे. अ, बोलताना त्यांना दमसुद्धा लागतो हे आपण पाहिलं, पण आवाजातला गोडवा आणि सांगण्याची शैली खरं तर नव्या पिढीला ही पुढच्या काळामध्ये ही माणसं दिसणार नाही आहेत. टोपीवाली, धोतरवाली किंवा अशा जुन्या पद्धतीची आजी दिसणार नाहीत, पण आजही त्यांच्या आठवणी मात्र आपल्यासारख्या माध्यमांमधून रेकॉर्ड करून टिकून राहतील. अ, भविष्यात आपण ज्या ज्या ठिकाणी फिरणार आहोत अशा ठिकाणच्या ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही आपल्या माध्यमातून पाहणारच आहात. आता मी इथंच थांबणार आहे, पण पुन्हा एकदा या बाबांना आणि आजींना धन्यवाद देऊया, कारण यांनी आपल्यासाठी आपल्या आवाजात जसं आहे शक्य तसं अ, त्यांना या परिसरावरती सुचलेली गाणी, रचलेली गाणी त्यांनी म्हणून दाखवली. एकेकाळचे हे अ, लोकप्रबोधन असलेल्या तमाशामध्ये त्यांनी काम केले. त्यांची पुढची पिढी आज इथे येणाऱ्या पर्यटकांना अ, जीव घालण्याचं काम करते. आणि नक्कीच या परिसरात तुम्हीसुद्धा पुढं ज्या काळात याल अ, जुन्नर परिसरामध्ये तर अ, दादांच्या संपर्कात या आणि त्यांच्या हॉटेलला सुद्धा तुम्ही जा, कारण ग्रामीण भागामध्ये आजही ही लोकं आहेत म्हणून तुम्हा आम्हाला पोटभर जेवण मिळते. आणि अ, नाणेघाट परिसरामध्ये किंवा जुन्नर परिसरामध्ये तुम्ही आलात तर अशी काही गावखेड्यात राहणारी माणसं आहेत, त्यांच्याकडं असलेल्या कला आहेत, ह्यासुद्धा या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळतात. जुन्नर ही एकेकाळची महाराष्ट्राची उपराजधानी होती. अ, ज्या परिसरात आता आपण बसलो आहे नाणेघाट परिसरामध्ये, ह्या ठिकाणाला अ, दोन हजार वर्षापूर्वीचा खूप मोठा इतिहास होता. हा इतिहाससुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून पुढं येत राहील आणि तो आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जात अ, राहील. आज इथेच थांबणार आहोत, पण तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus.